नमस्कार, शुभ सकाळ, सुप्रभात. पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मी ओंकार आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Omis ExploreTube या युट्यूब चॅनलवर, एक्सप्लोर the future today. आज आपण जाणार आहे घनगडला आणि आता सध्या आपण सकाळी नाही म्हणलं तरी 4:30 वाजता निघालो होतो. आत्ता वाजत आलेत आपल्याकडे 7 वाजून 21 मिनिटं होत आलेत. आता अजून एक अर्धा तासाचा रस्ता राहिलेला आहे. तिथून एकदा आता इथून गेलं की सगळ्यात आधी आपण इथे बोर्ड बघू शकता, भांबर्डे गावाकडे आपल्याला जायचंय, आहेरवाडी भांबर्डे, आणि त्याच्यानंतर एकोले नावाचं गाव लागतं. तिथून आपला जो ट्रेक आहे तिथून आपला सुरू होतो. आणि आता सध्या आपण ज्या चौकामध्ये उभा आहे त्या चौकाच्या इकडे मागे तुम्हाला दिसत असेल तर इकडे हा लागतो कोरीगडचा किल्ला आणि तो आता सध्या पूर्ण धुक्यामध्ये हरवलेला आहे. भरपूर थंडी आहे आणि आम्ही काहीच घातलेलं, आम्ही टी शर्ट वरतीच आलोय, माहित नव्हतं एवढी थंडी आहे. तर आता बघूया काय होतंय, चला. तुम्ही मागं बघितलं तर हा आहे घनगड आणि नशीब चांगलं आहे की आता सध्या गड दिसतोय आणि गडावर धोका नाहीये. अजून थोडं नशीब चांगलं होईल जर ऊन पडलं तर, कारण की बघण्याचा व्ह्यू आणि गडाचं सौंदर्य अजून खुलून दिसेल जर ऊन पडलं तर. पण ऊन पडायला पाहिजे. आणि इथं तुम्ही बघू शकता, इथं आल्यानंतर इथं पण जागा आहे, इथं जिथं झाडाखाली उभारलं तिथेही जागा आहे. इथं टू व्हीलर लावल्या जातात, टू व्हीलर इकडे, फोर व्हीलर तिकडे. टू व्हीलरला 20 रुपये पार्किंगची फी आहे. पार्किंगची फी दिल्यानंतर आपण त्यांच्याकडून पावती घेऊन वर जायचं आणि आपली ट्रेकिंग सुरू करायची. तो जो पांढरा बोर्ड दिसतोय तिथून ट्रेकिंग आपली सुरू होते. आणि ह्या साईडला तैलबैल किल्ला आहे, ह्या साईडला पण मोठमोठे डोंगर आहे. इथून हे जे गेट आहे ना, आता हा किल्ला, इथून आपली ट्रेकिंग सुरू होणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, हा बोर्ड नक्की वाचा. इथं जंगली म्हणजे किल्ल्याच्या परिसरामध्ये असणारे जंगली प्राणी त्याची माहिती दिलेली आहे. आणि कसं होतं, घाबरून जायची गरज नाहीये. प्राण्यांना आपण त्रास नाही दिला तर ते आपल्याला त्रास देत नाही. आपण त्यांच्या लोकवस्तीत, आपण त्यांच्या एरियात, एवढं ध्यानात ठेवा. आपण आपल्या घराच्या एरियात नाहीये कसंही वागायला. त्यामुळे याचं ध्यान घ्या, थोडं ध्यानात ठेवा आणि याची काळजी घ्या. त्यांना त्रास नाही झाला तर ते आपल्याला त्रास नाही देणार.
थोडं वरच्या टप्प्यात आल्यानंतर इथे एक सुंदर असा बोर्ड आहे की गडावर भरलेली पाण्याची बाटली आणू शकता, तर रिकामी बाटली खाली का नेऊ शकत नाही. खरंच खूप छान संदेश आहे. आणि सगळ्यांना सांगणं आहे की इथं आल्यानंतर जसं आपण सगळ्या वस्तू घेऊन येतो, आपल्या पाठीवर वजन वागवतो ना पूर्ण गडावर, तसंच काही गोष्टी जर का खाल्ल्या पिल्ल्या किंवा रिकाम्या झाल्या तर त्या रिकाम्याच आपल्यासोबत घरी न्या आणि घरीच नेऊन टाका, आधीमध्ये पण टाकू नका. कारण की सुंदर निसर्ग आहे, सुंदर किल्ला आहे. तर इथून नेताना फक्त निसर्गासोबतच्या आणि आपल्या गड किल्ल्यांसोबतच्या चांगल्या आठवणीसोबत न्या, ना की इथं कचरा करून जा, असं कधीच करू नका. आता आपण आहे गणेश्वर महादेव मंदिर. इथं महादेवाचं शिवलिंग आहे. नंतर इकडे भग्न अवस्थेत थोडासा नंदी आहे. आणि इकडे जर का तुम्ही पाहिलं तर या विरगळे आहेत, विरगळ आहे. विरगळ स्मारक म्हणलं तरी चालतं. विरगळ स्मारक म्हणजे काय, तर या राज्याच्या स्वातंत्र्यासाठी किंवा इथल्या लोकांच्या समाजासाठी ज्या वीरांनी कष्ट घेतले किंवा आपले प्राणाची आहुती दिली, हुतात्मा झाले, त्यांच्या आठवणीत उभारलेल्या काही प्रतिमा ज्या अशा शिलालेखाप्रमाणे दगडामध्ये कोरलेल्या असतात आणि त्यांचं पूजन केलं जातं सणवार असल्यानंतर आणि त्यांचं स्मरण केलं जातं. तर यालाच विरगळ असं म्हणतात आणि ते या हुतात्मा स्मारकांच्या आठवणीमध्ये इथं उभा केलेला आहे. आणि इकडं जर का पाहिलं तर इकडं आहे नंदी. नंदीच्या चेहऱ्याची जी सोंड आहे ती थोडीशी तिथं थोडी क्रॅक झालेली आहे, थोडी तुटलेली आहे. आणि नंदीच्या समोर आहे भगवान शिवशंकराचं लिंग. तर आता गणेश्वर महादेव मंदिरापासून वरती आल्यानंतर जंगलाचा ट्रेक आपण पूर्ण केला. इथून वरती आलो, आता आलोय आपण महादरवाजाच्या मुख्य भागी, महादरवाजाच्या तोंडाच्या समोर. आणि हे तुम्ही डेकोरेशन बघताना हे दसऱ्या दिवशीचं डेकोरेशन आहे. दसरा निमित्त काही दुर्गसेवकांनी केलेलं सजावट आणि गडाची पूजा इथं रांगोळी वगैरे घातलेली दिसते. आता इथून वरती जायचं आणि वरतून पुढचा पॅच आपल्याला पूर्ण करायचा.
तर आता महादरवाजापासून आल्यानंतर उजव्या साईडला आलो की इकडं हा जो दगड दिसतोय आपल्याला, याच्यामधून जी फ्रेम आहे त्यातून जो नजारा दिसतो तो अप्रतिम आहे. असं वाटतं एखाद्या गुहेमध्ये आलोय, कारण की ना इकडून दगड पडलाय आणि इकडून याचा सपोर्ट झालाय, त्या फक्त वरती थोडासा एवढासा दगडाचा सपोर्ट आहे, नाही तर पूर्ण दगड अलगद आहे आणि अंगावर काटा येतोय विचार करून की पडलं तर काय होईल. तर इथं आहे वाघजाई मंदिर, वाघजाई देवी मंदिराचा बोर्ड आहे. आणि इकडं जर का वरती गेलो तर इथं वरती गेलो तर वरती देवीचं मंदिर आहे आणि तिकडं पण छोटंसं मंदिर आहे. तर आता वरती काय जाऊ शकत नाहीये, ओलं आहे सगळं, पाय घसरू शकतो इथपर्यंत ठीक आहे. पण इथं वाघजाई देवीचं मंदिर आहे. एकदा वरती बघा, वरतून पाणी कोसळतंय आणि दगड कुठल्या सपोर्टला टेकलेला आहे. आत्ता जो तुम्ही व्हिडिओ बघितला ना, तो व्हिडिओ त्या महाद्वारापासून डाव्या साईडला इकडे आल्यानंतर शिडी मार्ग आहे, शिडी मार्गाने वरती आल्यानंतर तो जो व्हिडिओ आहे तो तिथला मार्ग आहे. आणि तो इतका स्लिपरी आता सध्या पूर्ण शेवाळ चढलेला आहे आणि त्याला दोरीच्या साह्याने वर धरून यावं लागतं. रिस्क नको म्हणून आम्ही तिथला जो व्हिडिओ आहे तो शूट केला नाही. पण तिथून जेव्हा वरती येतो तेव्हा इथं एक संयुक्त पाण्याचे टाके असा एक बोर्ड आहे इथे. ते पाण्याचे टाके असे आहेत की संयुक्त आहेत, एकाच दगडात कोरलेले आहेत. ह्या दगडातलं पाणी ह्या टाक्यातलं पाणी या टाक्यामध्ये, या टाक्यातलं पाणी या टाक्यामध्ये, तर अशा प्रकारे ते टाके बांधलेले आहेत. आणि इथला जो व्हिडिओ तो आम्ही स्लीपर असल्यामुळे पूर्ण घसरडं रान आहे पूर्ण ते, त्यामुळे इथला शूट केलेला नाही आम्ही.
तर आता खालून वरती आलो, जेव्हा संयुक्त पाण्याचे टाके आपल्याला तिथं ना आपण व्हिडिओमध्ये दाखवले, तिथून वरती पण अजून एक निसरडा पॅच आहे. इतका निसरडा आहे की सांगता येत नाही, कारण की आम्ही तिथं रिस्क घेतली नाही, व्हिडिओ बंद केला आणि इथं जरा थोडं सफाई आहे म्हणून इथं आल्यानंतर व्हिडिओ सुरू केलाय. हा जो पॅच दिसतोय हा पूर्ण थोडासा नॉर्मल आहे, त्याच्या खाली पूर्ण निसरडा आहे, जेवढा की आधीचा जेवढा व्हिडिओ तुम्ही बघितला त्याच्यापेक्षा जास्त. आणि आता जर का तुम्ही मागं बघितला तर याच्यापेक्षा सुद्धा निसरडा आहे. तर हा सगळा निसरडा पॅच आहे आणि इथून आपल्याला त्या बुरुजापर्यंत जायचंय. तिथं एक अजून एक दुसरं दार आहे, तिथून आतमध्ये किल्ल्याला प्रवेश करायचा आणि वरच्या ज्या गोष्टी त्या आपल्याला पाहिजेत. तर आता हा निसरडा पॅच वरती चढून येताना खालच्या साईडला पहिला पॅच, दुसरा आणि हा तिसरा. प्रत्येक ठिकाणी हे असे ना एक हुक लावलेले आहेत दगडामध्ये ना ड्रिल करून, आणि त्याला ह्या वायरी बांधलेल्या आहेत, आतमध्ये तारा आहेत त्याच्या. तर ज्या पण दुर्गसेवकांनी हे केलं असेल आणि किंवा गावकरी असतील किंवा दुर्गसेवक असतील, ज्यांनी पण हे केलं असेल त्यांचं खूप मोठं thank you आणि आभार त्यांचे, कारण की ह्या गोष्टी केल्या नाहीत तर खरंच काही पर्यटक त्यांच्या वजनामुळे जास्त वरती चढू शकत नाही, ते वरती किल्ला बघू शकत नाही किंवा त्यांना पाहायची इच्छा असते पण काही कारणास्तव खालीच थांबावं लागतं. तर खरंच हे खूप मोठं कार्य आहे. ते दिसायला फक्त दोरी वाटते आपल्याला वरती धरून चढायचंय, पण ते जर का नसतं तर आमच्यासारखे पर्यटक आणि अजून इतर सर्व लोक कुणीच इथं येऊ शकले नसते. असे भरपूर महाराष्ट्रात आपले गड किल्ले आहेत आपल्या महाराजांचे. तर खरंच दुर्गसेवकांसाठी खूप मोठा आभार त्यांचा आणि खूप मनापासून thank you. या अशा छोट्या छोट्या कृतीमधून आपल्या गड किल्ल्यांचं संवर्धन केलं जातं आणि लोकांना जास्तीत जास्त एक्सप्लोर करायला मिळावा, गडकिल्ला बघायला मिळावा म्हणून त्यांना वरती जाण्याची आणि खाली येण्याची सोय केली जाते त्या दुर्गसेवकांकडून. त्यांच्यासाठी खूप मोठं धन्यवाद. आता गडाचा चौथा निसरडा पॅच चढून वरती आल्यानंतर इथं लागतोय गडाचा दुसरा महादरवाजा, जे तुम्ही हिचे पिलर बघू शकता. आणि याची कमान जी आहे ती इमॅजिन होईल की कशी असू शकते, कारण की इथली जी दोन्ही साईडची रचना आहे ती तशाच प्रकारे आहे. आणि याची पूर्ण जी कमान किंवा ही दगड आहेत ना ती पूर्ण अशी लूज झालेली आहेत, सिमेंट असेल किंवा काही गोष्टी असतील त्या कमी झालेल्या आहेत, त्यामुळे ते जास्त त्याच्यावरती भार न देता वरती चढायचं आणि खाली उतरायचं, कारण की जर का कुठल्या दगड जास्त हलला तर काही ढासळू शकतं आणि किती प्रमाणात ढासळ सांगता येत नाही, कारण की ते थोडं लूज झालेलं आहे. किल्ल्याच्या दुसऱ्या महादरवाजापासून वरती आल्यानंतर उजव्या साईडला इकडे लागतो गडाचा पहिला बुरुज. तर आता इथं सरळ सरळ लिहिलेलं आहे बुरुजाचे दगड निखळण्याची शक्यता आहे, तरी कोणीही बुरुजावर चढू नये. सगळ्यांना एक विनंती आहे, खरंच लिहिलेलं असेल तर खरंच काहीतरी कारण आहे म्हणून तसं लिहिलेलं आहे. बघू शकता जवळपास दगड फक्त त्याच्यावर ठेवल्यागत ठेवलेला आहे, अलगद आहे एकदम. त्यामुळे त्याच्यावर चढणं किंवा त्याच्याहून खाली जर का पडलं तर काही सापडणार नाही, इतकं खोल दरी आहे खालची. त्यामुळं इथून काही वर्षापूर्वी जेव्हा गडाचे तुम्ही व्हिडिओज बघितले असतील त्याच्यामध्ये बऱ्यापैकी चांगली अवस्था आहे, पण आता जर का बघितलं तर पूर्ण निखळ झालेलं आहे. त्यातलं ज्या सिमेंट असेल किंवा काही ज्या गोष्टींनी तो बांधलेला असेल, तो ती भिंत बांधलेली ते कमी झालेलं आहे. त्यामुळे कोणी याच्यावर चढून फोटो काढणे ह्या गोष्टी करू नका. जर का इथून खाली पडलं तर खूप रिस्की आणि खूप धोकादायक आहे. तर बुरुजापासून पुढं थोडंसं हे रान चालून आल्यानंतर इकडं आल्यानंतर धान्य कोठार आहे. धान्य कोठाराचे ज्या भिंती आहेत तुम्ही बघू शकता, हे सगळं म्हणजे पडझड झालेलं आहे आणि आता गवत वगैरे खूप आलेलं आहे. पण काही काळापूर्वी हे खूप छान होतं. जेवढे तुम्ही जुने व्हिडिओ पाहसाल ना तर त्याच्यामध्ये हे खूप चांगल्या स्थितीत दिसते. आज थोडं ढासळलेलं आहे. तर ना याच्यामधल्या भिंती आणि याचा आकार पाहून हे कळू शकतं की हा धान्य कोठाराची रूम कशी असू शकते किंवा कशा प्रकारे इथली रचना असू शकते. आता दगड वगैरे ढासळलेत आणि याच्यामध्ये थोडं गवत वगैरे आलेलं आहे. पण हे धान्य कोठार त्या काळातलं किती आवडहवे असेल, किती मोठं असेल याच्याहून तर अंदाज नक्कीच लागतो आपल्याला. तर फायनली धान्य कोठाराच्या थोडं पुढं चालून आल्यानंतर जो कडा लागतो त्या कड्यावर आता वातावरण बघू शकता. देवबाप्पाने ऐकलं, ऊन पडलंय आणि थोडं धुकं पण येतंय, पण जेवढं पाहायचं होतं, जे पाहायचं होतं ते तर पाहायला नक्कीच मिळालंय. पूर्ण कोकण कडा जसा असतो ना तसं वातावरण आहे एकदम. आता हळूहळू ऊन पडतंय आणि उन्हामुळं धुक्याचे लोट आहेत ते कमी झालेले आहेत. आता मागून इकडून धुकं येतंय, आता पटकन इथला व्हिडिओ बघून घ्या, आता धुकं आलं की पूर्ण जाणार आहे. कसलं भारी वाटतंय. जेवढं तुम्ही गड चढून येता, जेवढं एफर्ट घेता गडावरती येण्यासाठी किंवा जेवढं सकाळी लवकर उठून येता, सगळ्याचं चीज झाल्यासारखं वाटतं जेव्हा गडावर आल्यानंतर तुम्ही सह्याद्रीचा ना असा मनमोहक नजारा बघता. सगळ्या गोष्टी वसूल होतात किंवा एक मानसिक समाधान भेटतं भटक्या लोकांना, जे ट्रेकर्स असतात आणि ज्यांना सह्याद्रीची आवड आहे किंवा ज्यांना फिरण्याचे, निसर्ग बघण्यासाठी ज्यांची आवड असते, ज्या आवडीला प्रेफरन्स देतात त्यांच्यासाठी.
तर आता इथं बोर्ड आहे सदर व ध्वजाकडे. सदर आणि ध्वजाचा जो टप्पा आहे तो वरती आहे. तर आता हो झालंय असं, जेव्हा आम्ही बुरुजाच्या त्या साईडला होतो, म्हणजे इकडून वरती दुसऱ्या दरवाजातनं वरती आल्यानंतर उजव्या साईडला होतो, तेव्हा तिकडे असताना जे पर्यटक वरती होते ते ओरडून खाली म्हणाले की जे दुसरे पर्यटक वर जात होते त्यांना म्हणाले की वरती येऊ नका या रस्त्याने, तिथे साप आहे. तर इकडून तो जो काही साप म्हणले तो त्यांनी तिथं बोर्ड दाखवलेलं. आणि झाले पण असं जे गवत माजलंय, रान माजलंय याच्यावरती, त्याच्यामुळे हे जे छोटे छोटे बोर्ड आहेत त्या गवताच्या आतमध्ये ना गुडप झालेत, विलुप्त झाले, दिसत नाहीये गवतामुळं. तर झालंय असं, तर काही काही 1-2 पॉईंट आहेत ना कदाचित सुटलेले आहेत, कारण की असं वाटतंय, मला पण वाटतंय की ना काही भाग दाखवायचे राहिलेत व्हिडिओमध्ये. पण इथून जे वरतो जो भाग आहे ना, त्यांनी मग इकडेच बोट केलं तर तो तिथं साप असेल नसेल काही सांगता येत नाही, पण रिस्क नाही घ्यायची. भरपूर आपण गड पाहिलेला आहे व्हिडिओमध्ये आणि एन्जॉय पण खूप केला, गडाचा आनंद घेतला, निसर्ग पाहिला. त्यामुळं थोडी प्रायोरिटी निसर्गासोबत जसं आपण थोडी आपल्या जीवाला पण द्यायची, त्यामुळे आपण वरती जात नाहीये. तर भगव्या ध्वजाला आपल्या इथूनच प्रणाम आहे. आणि वरती फक्त सदर आणि ध्वजाचा जो वरचा टप्पा आहे तो वरच्या साईडला आहे, हे फक्त तुम्हाला सांगतोय. आणि इथून आपण वरती जात नाहीये. तर आता आपण जाणार आहे तो जो दगडाचा पॉईंट आहे जिथं खूप सोशल मीडियावरती तो फेमस आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण फोटोज आणि व्हिडिओज तिथले तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये बघायला मिळते. तर आता ट्रेकिंग करताना सरळ वरती आलं ना किल्ल्याच्या, हा पॉईंट आम्ही शेवटला केला. सरळ वरती आल्यानंतर इकडे आहे ना मारखिंड व मेट असं बोर्ड आहे. इकडून पुढे आलं की तुम्हाला इकडं जो तुम्ही सोशल मीडियावर अनेक व्हिडिओज मध्ये वगैरे बघितला असेल, तो हा जो दगडाचा पॉईंट आहे इथं उभारून रील काढले जातात, फोटो काढले जातात. पण खरं तर खूप रिस्की आहे, चढू नका, खूप रिस्की आहे, कारण की पडलं तर काही सापडणार नाही. त्यामुळं शो ऑफ करण्यापेक्षा नाही हाऊस एखादी कमी केली तरी चालेल. तसं त्याला जाण्यासाठी इकडून वरती रोड आहे.
माखिंडो मेट. वाव.
तर हा इथून असा सह्याद्रीचा विहंगम नजारा दिसतो, पण जसा दिसतोय तसा तो खतरनाक पण आहे. त्याला बघून अंगावरती काटे येतात. जाऊ शकतो आपण, पण आपल्या रिस्क नाही घ्यायची, आपण नाही जाणार आहे. तर इथून तुम्ही व्हिडिओमध्ये हा नजारा बघू शकता. तर आता आम्ही पूर्णपणे गड उतार झालेलो आहे आणि आत्ता वाजले 1 वाजले. सकाळी आपण सुरुवात केली ती ट्रेकिंगला 8:30 वाजल्या होत्या, आता 1 वाजत आले. भरपूर वेळ गडावरती घेतला, कारण की गड खूप सुंदर आहे.
दुरून पाहिला तर छोटा दिसतो, पण गड खरंच खूप छान आहे. वरती सगळीकडे सोनकीची फुलं आणि बहरलेली एकदम गड, कुठे पिवळा कुठे लाल असा एकदम बहरलेला, एकदम निसर्गरम्य वातावरण. परतीचा प्रवास आपला सुरू झालेला आहे. तर ह्या किल्ल्याहून जे किल्ले दिसतात ते आहे सरसगड आहे, सुरगड आहे, तैलबैला आहे आणि बरेच किल्ले या किल्ल्यावरनं दिसतात. आणि आता भरून आलाय, पाऊस पडण्याची शक्यता आहे, आम्ही आता लवकरच निघणार आहे. तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा की हा व्हिडिओ कसा वाटला. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, कारण की असेच चांगले चांगले व्हिडिओ तुम्हाला याचे नोटिफिकेशन मिळत राहील आणि तुम्हाला पाहायला मिळतील. तर नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या इन्स्टा पेजला फॉलो करायला विसरू नका. तर असाच भेटू पुढच्या एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. तर आता मगाशी तुम्हाला बोललो की गरजाई देवी माता मंदिरापाशी आपण व्हिडिओ एंड केला होता आणि थोडं पुढे आल्यानंतर शेवटी आम्हाला पावसाने गाठायचं ते गाठलंच. पण इथं आल्यानंतर जेव्हा मी गडावर होतो, आम्ही दोघं पण गडावर होतो, प्रसाद आणि मी, तेव्हा गडावरून जो इथल्या गावाचा व्ह्यू दिसत होता किंवा इथली गाव दिसत होतं, एक मनात प्रश्न आला की एवढं छोटं गाव कसं आणि कसं करत असतील इथली लोक आणि काय यांचं जीवन असेल किंवा दैनंदिन काम काय असेल, यांचा रोजगार काय असेल आणि यांच्या मार्फत गडाचं काय काम झालंय किंवा गडापासून यांना काय फायदा आहे किंवा अशा बऱ्याच गोष्टी माझ्या तर मनात एक सतत होत्या. तर इथं जिथं आपण सकाळी पार्किंग केली होती तिथं इथं दुकान आहे छोटंसं या दादांचं, तर यांना नक्की विचारू एक्झॅक्टली इथं काय असेल आणि कसं आहे की ना ह्या गावाचं एवढी लोकसंख्या कमी काय, इथला उदरनिर्वाह काय, तुमचं उत्पन्नाचं साधन काय.
मुख्य म्हणजे काय आहे की या गावामध्ये रोजगार हमी काहीच नाही. जे आपला पावसाळा येतो त्याच्यावरती भातशेती चालते. तर यावेळेस भातशेती पण म्हणजे मे महिन्यापासून पाऊस जो लागला तर भातशेतीचं पण हेच नाही आणि पहिल्यापासून म्हणजे हेच नाही, रोजगार हमीच नाही. त्यामुळे गावाला उत्पन्न फक्त आता जे जे युट्यूबला आता घनगड किल्ल्याची जी माहिती येते तुम्हाला ती आता फॉर्मला येत चालली, त्यामुळे लोक येत जातात. त्याच्यावरती 4-2 रुपये भेटतात याच अपेक्षेने लोक आहेत. त्याच्या पलीकडे रोडची कामं नाही. परत पाणी आलं का आता पाऊस पडलाय तर पाण्याचे काहीच नसतं. तर विहिरीचं झालं तर विहिरी एक 2-3 महिन्यांनी आटून जातात, त्याच्या पलीकडे काहीच नाही.
यांना रोजगार नाहीये किंवा गावचे रस्ते खराब आहेत. तर अशा बरेच पर्यटन स्थळ आहेत की तिथं पर्यटन स्थळाचा विकास नाहीये, त्यामुळे गावाचा विकास नाही, गावाचा विकास नाही त्यामुळे पर्यटन स्थळ पण मागं पडत चाललेत. या दोन्हीपैकी कुठल्या तरी एक गोष्टीचा जरी विकास झाला ना तरी नक्कीच दोन्ही गोष्टींवरती या फरक पडणार. म्हणजे सरकारी सुविधेमध्ये बँक असेल, पैसे काढायचे असतील, भरायचे असतील, इमर्जन्सी जर का एखादी लेडीज काही असेल, प्रेग्नेंट असेल किंवा एखाद्याला दुखापत झाली, ऍक्सिडेंट झाला गावात, शेतीत काय झालं, तर ते कसं तुम्ही मॅनेज करता की इथं तर जवळपास काहीच नाहीये?
काहीच नाही. त्या माणसाला थांबवायचं. जर एखाद्याची टू व्हीलर किंवा कोणाची गाडी असेल तर इथनं 35 किलोमीटर वरती न्यायचं, मग तिथं इलाज चालणार, मग तिथं बँक, तिथंच सगळं.
आपल्याला एक दिवस जर का ना मोबाईलचं रिचार्ज संपलं आणि लवकर रिचार्ज नाही भेटलं तर जीव तळमळतो.
लोणावळा किती आहे सांग ना.
एखाद्याच्या जीवावर आलं ना तर इथं कमीत कमी 35 किलोमीटर जास्त ना त्यांनी जीव कसा अडवून धरायचा याचा विचार म्हणजे विचाराबाहेरचं आहे सगळं. एक आपण म्हणतो की खूप नैसर्गिक रम्य वातावरणात जायला पाहिजे, एकदम कामधंदा करून आपण जातो, पण हे प्रत्येक ठिकाणाची प्रत्येक गोष्टी मागची डार्क रिअलिटी असते. पण त्या गावकऱ्यांच्या बी काही समस्या असतात. तर एक छोटासा प्रयत्न होता हा, इथं जाणवलं, आम्ही त्यांना विचारलं, त्यांनी सांगितलं त्यांच्या मनात जे आहे ते. तर हा व्हिडिओ जे पण लोक बघत असतील ना, तर इथं आल्यानंतर इथं जे पार्किंगला ते थोडीफार चार्जेस घेतात, जास्त नाही, 20, 30, 50, 100 रुपये गाडीच्या तुमच्या साईजनुसार, तर ते नक्की देत जावा. असंच पार्किंग करू नका, कारण की तेच पैसे ह्या रस्त्याच्या कामामध्ये, मारुतीचं मंदिर त्यांचं बांधकाम चालू आहे त्याच्यामध्ये आणि गड किल्ल्यांच्या कामामध्ये सुद्धा ते लावतात आणि त्यांचा हातभार लावतात. दादा खूप म्हणजे आभार तुमचे की आम्हाला जे प्रश्न पडले होते किंवा आम्ही जे गडावून गावचं निरीक्षण केलं त्याचे तुम्ही प्रश्न सांगितलेत आणि आमच्या छोट्या चॅनलवर जेवढा जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर होईल तेवढं छान होईल. आणि जर तुम्ही इथे येताय तर नक्की या दादांना किंवा या गावाला मदत करा. दादा, या गावाचा पूर्ण पत्ता सांगा या ठिकाणचा.
एकोले गावाचं नाव एकोले, तालुका मुळशी, जिल्हा पुणे.
पोस्ट मालेगाव.
मुळशी तालुक्यातलं लास्ट आणि पुणे जिल्ह्याचे लास्ट गाव आहे. नंतर रायगड जिल्हा चालू होतो.
तर हा पूर्ण पत्ता गावचा. इथं आल्यानंतर घनगडाला नक्की भेट द्या, खूप छान किल्ला आहे. आणि पर्यटन स्थळी आल्यानंतर फक्त काय न्यायचं तर गड किल्ल्यावर घालवलेले क्षण, गड किल्ल्यावर घालवलेले क्षण, तिथल्या आठवणी आणि तिथं आपण ज्या गोष्टी बोललो, ज्या गोष्टी अनुभवल्या त्यासोबत न्यायच्या, ना की तिथं कचरा करून जायचा, ना तिथं ना गोंधळ घालायचा.
पुणे जिल्हा सांगायचा. मुळशी तालुका.
सेल्फी फोटो सगळे काढतात, पण कधीतरी त्या ठिकाणची पण रिअलिटी काय एक्झॅक्टली, डार्क रिअलिटी म्हणतो आपण, ते नक्की जाणून घ्यायचा, समजून घ्यायचा प्रयत्न करा. धन्यवाद, धन्यवाद दादा की तुम्ही सपोर्ट केला आणि आम्हाला थोडी माहिती सांगितली.